सहकार सूर्य श्रीराम आप्पाजी आसेगावकर यांचा सदतीसवा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. पुसद परिसरामधील सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा नाममुद्रा अधोरेखित केली, असे नगर परिषद पुसदचे माजी अध्यक्ष व या परिसराचे विकास पुरुष सहकार सूर्य श्रीराम आप्पाजी आसेगावकर यांचा सदतीसावा स्मृतिदिन आज रोजी आसेगावकर पेट्रोल पंपच्या बाजूला त्यांच्या स्मृती स्मारकाजवळ साजरा करण्यात आला. यावेळी पुसदमधील नामवंत प्रतिष्ठित स्त्री पुरुष सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस निमंत्रक म्हणून दीपक आसेगावकर, अमर आसेगावकर तसेच शक्ती आसेगावकर व त्यांच्या अर्धांगिनी धर्मपत्नी देखील निमंत्रक असून त्यांनी सर्वांचे यथोचित स्वागत केले. अशाच पुसदमधील अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर.